मस्त पांढरे शुभ्र आणि टेस्टी असे उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड आपले तयार आहेत. साबुदाणा अजिबात न भिजवता पापड करणं शक्य आहे? हो, आज आपण अगदी नवीन पद्धतीने झटपट असे हे साबुदाणा आणि बटाट्याचे उपवासाचे पापड बनवलेले आहेत. Hello friends, welcome to my channel Swati's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. खमंग आणि चविष्ट असे साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. अतिशय टेस्टी आणि सुंदर अशी recipe आहे. Swati's Kitchen हा आपला recipe चॅनल आहे, याला नक्की subscribe करा आणि पापड आवडले तर एक like जरूर करा. तुम्ही पापड बनवा आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. तर हे पापड बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतला आहे. तुम्ही ग्लासचं किंवा बाऊलचं मेजरमेंट घेतलं तरी चालेल. तुम्हाला हाफ kg साबुदाणा घ्यायचा असेल तो सुद्धा तुम्ही मोजून घ्या. कोणत्याही भांड्याने मोजून घेऊ शकता, म्हणजे पाण्याचा अंदाज चुकत नाही. तर इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे साधारण पावशेर हा साबुदाणा आहे. आता हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. 1 ते 2 वेळा स्वच्छ पाणी घालून हा साबुदाणा आपण धुवून घेऊयात. साबुदाणा धुतल्यानंतर यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर हा साबुदाणा आपण दुसऱ्या भांड्यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे आपल्याला झाकून ठेवता येईल. आता एका बाऊलमध्ये त्याच वाटीने मी 4 वाटी पाणी घालून घेतले. आता हे पाणी आपल्याला गरम करायचे आहे. त्यासाठी हे पाणी मी या केटलमध्ये गरम करून घेणार आहे. तुम्ही गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम केलं तरीसुद्धा चालेल. यात पाणी लगेच गरम होतं. 1-2 मिनिटात तुम्ही बघू शकतात पाणी छान उकळलेलं आहे. आता बटन बंद करून घेऊयात आणि हे गरम पाणी स्वच्छ धुवून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये घालून घेऊयात. हा आपल्याला रात्रभर झाकून ठेवायचा आहे. कमीत कमी 7 ते 8 तास भिजायला हवा, कारण आपण साबुदाणा शिजवून घेणार नाही आहोत, त्यामुळे हा 8 तास भिजणं गरजेचं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा या पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता 1 ते 2 मिनिटांनंतर लगेचच तुम्ही पाहू शकतात साबुदाणा छान मऊ व्हायला लागलेला आहे. आता हा झाकून ठेवूयात आणि सकाळपर्यंत भिजू देऊयात. रात्रभर भिजल्यानंतर सकाळी आपण साबुदाणा बघू शकतो छान मऊ झालेला आहे. हा थोडा चिकट असतो आणि आपण गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे आपले पापड बनवायला सोपे जातात. हा असाच थोडा ओलसर हवाय.
आणि असाच आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता हा थोडा हलवून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करूयात आणि थोडा बाजूला ठेवूयात. आणि आता या दुसरा लागणारा पदार्थ म्हणजे बटाटे, हे घेऊयात. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेत, म्हणजे पावशेर साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे घ्यायचे. अर्धा किलो साबुदाणा असेल तर 1 किलो बटाटे घ्यायचे, म्हणजे दुप्पट पाणी आणि दुप्पट बटाटेसुद्धा आपल्याला या recipe मध्ये लागणार आहेत. अगदी साधं आणि सोपं प्रमाण आहे. आता हा बटाटा आपल्याला मऊ उकडून घ्यायचा आहे, म्हणजे साधारण 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. शिजवल्यानंतर याचे साल काढून घेऊयात. बटाटा व्यवस्थित मऊ शिजला म्हणजे हा मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटला जातो, त्यामुळे बटाटा व्यवस्थित शिजवून घेऊयात. आता हा बारीक करून घेऊयात. तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये बारीक करायचाच आहे, त्यामुळे आपण हातानेच हा मॅश करून घेऊयात. सगळा बटाटा याच पद्धतीने आपण एका मोठ्या भांड्यामध्ये, परातीमध्ये व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. बटाटा मऊ शिजला की लगेच बारीक होतो, म्हणजे हाताने तो मॅश केला जातो. सगळा बटाटा मॅश करून किंवा बारीक करून झाला की आपण जो साबुदाणा मिक्स करून ठेवला होता तो साबुदाणा याच भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे एक टीप सांगते की बटाटा मऊ शिजवून घ्यायचा आणि साबुदाणासुद्धा असा ओलसर हवा. आता हे दोन्ही एकजीव करून घेऊयात, म्हणजे एकत्र करून घेऊयात, कारण आपल्याला हे एकत्र वाटायचं आहे. फक्त बटाटा किंवा फक्त साबुदाणा व्यवस्थित वाटला जात नाही, कारण हे दोन्ही पदार्थ अतिशय चिकट असतात. त्यामुळे काय करायचं, हे दोन्ही पदार्थ एकजीव करून घ्यायचे आणि मग थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आणि थोडं कोमट पाणी यामध्ये घालून हे बारीक वाटून घ्यायचं. पाणी जरूर घाला, कारण हे पाणी जर घातलं नाही तर हवं तसं बारीक वाटलं जात नाही. आणि पाणी घालताना कोमट पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता झाकण लावूयात आणि याची फाईन अशी पेस्ट करून घेऊयात. अगदी बारीक याची पेस्ट तयार झाली की ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. तुम्ही बघू शकतात अतिशय बारीक अशी पेस्ट आपली तयार आहे. याच पद्धतीने सगळं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे. थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं. मिश्रण जास्त घ्यायचं नाही, नाहीतर तरीसुद्धा ते बारीक वाटलं जात नाही. अगदी थोडं मिश्रण घ्यायचं, त्यात कोमट पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. याच पद्धतीने आपलं सगळं मिश्रण वाटून तयार आहे. पण हे भांडं जे आहे ते फुल भरलेलं आहे, त्यामुळे हे मिश्रण आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
दुसऱ्या भांड्यात काढून मिक्स करून घेऊ. पण तुम्ही बघू शकतात की हे मिश्रण अतिशय घट्ट आहे, त्यामुळे काय करायचं, यात आपल्याला थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इतपत पातळ करायचं की त्याचा पापड आपल्याला इव्हनली स्प्रेड करता यायला हवा. साधारण इतपत पातळ झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1 ते 1.5 चमचे चिली फ्लेक्स घालून घ्यायचेत. तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट घातली तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याचे पापड करून घेऊयात. त्यासाठी एका प्लास्टिक पेपरवर अजिबात तेलाचा एक थेंबसुद्धा न लावता हे पापड आपण घालून घेऊयात. प्रथम आपण छोट्या पेपरवर हा पापड घालून बघूयात. मस्त असा स्प्रेड होतोय. पापड जास्त पातळ किंवा जाड ठेवायचा नाही. सुंदर असा आपला पापड तयार आहे. आता गॅलरीमध्ये मोठ्या आणि जाड पेपरवर आपण हे पापड घालून घेऊयात. एका पळीच्या साहाय्याने मिश्रण पेपरवर घालून घ्यायचं आणि पळीच्या खालच्या बाजूने पसरवून घ्यायचं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. साईज तुम्हाला हवी तेवढी ठेवू शकता, लहान किंवा मोठे पापड करू शकता. तर याच पद्धतीने आपण सगळे पापड घालून घेतलेत. तर 2 वाटी साबुदाण्यामध्ये या साईजचे माझे 82 पापड म्हणजे 82 पापड तयार झालेले आहेत. साईज माझी थोडी मोठी आहे. पापड जर तुम्ही छोटे बनवलेत तर 100 पापड नक्कीच तयार होतील. सगळे पापड घालून झाले की हे 2 दिवस सनड्राय करून घ्यायचे, म्हणजे वर्षभर छान राहतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकतात पापड ड्राय झालेत पण पूर्ण ड्राय झालेले नाही आहेत. त्यासाठी अजून एक दिवस आपल्याला हे सुकवून घ्यायचे. आता साधारण 2 दिवसानंतर पांढरे शुभ्र असे पापड आपले तयार आहेत. दिसायला अतिशय सुंदर दिसतायत आणि खायलासुद्धा तेवढेच क्रिस्पी आणि खुसखुशीत लागतात. टीप नंबर 3 म्हणजे मिश्रण वाटताना कोमट पाणी घालून ते बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे पापड छान होतात. जर मिश्रण वाटलं गेलं नाही तर पापड करताना बटाटा किंवा साबुदाणा दिसू शकतो, म्हणजे तो इव्हनली स्प्रेड करता येत नाही. पापड तळताना मीडियम आचेवर तळायचा. चला तर मग हे पापड आपण तळून पाहूयात. तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियमवर ठेवायचा आणि मग हे पापड तळून घ्यायचे. मस्त खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र असे उपवासाचे पापड आपले तयार आहेत. या उन्हाळ्यामध्ये ही सोपी पापडाची recipe नक्की करून बघा. मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमचे पापड कसे झाले. हे पापड स्टोअर करताना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभर छान राहतात. व्हिडिओला नक्की like करा, कारण मला गॅरंटी आहे की तुमचे पापड नक्कीच छान होणार. Swati's Kitchenला अजून subscribe केलं नसेल तर लगेचच करा. साईडला जी बेल आहे त्यावर क्लिक करा. तर परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त recipe घेऊन. धन्यवाद.